नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहे शिरूर शनिवार बाजार, शिरूर तालुका, जिल्हा पुणे. शिरूरच्या बाजारमध्ये आलेलो आहे. आणि मित्रांनो, हा पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका शनिवारच्या दिवशी हा बाजार असतो आणि खूप छान आणि मित्रांनो खूप लाखो रुपयांची उलाढाल ह्या शिरूरच्या बाजारमध्ये होत असते. तर मित्रांनो, याच्यामध्ये हा बाजार भरतो सकाळी 6 ते 12 असा हा बाजार भरतो आणि दर शनिवारी हा बाजार असतो शिरूरचा मित्रांनो. आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या, मेंढ्या, बोकड, बारकारे पिल्ले विक्रीसाठी येतात आणि खूप छान सुंदर अशी विक्री होते. तर मित्रांनो, आज खास करून या शिरूरच्या बाजारामध्ये जे आकर्षण आहे तर ती नवीन जातीची, नवीन व्हरायटीच्या शेळ्या मित्रांनो आलेल्या आहेत बाजारामध्ये विक्रीसाठी आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहेत, तोतापुरी आहेत आणि मित्रांनो अजमेरी शेळ्या आहेत त्या. तर खूप छान सुंदर शेळ्या आहेत. तर आपण ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. याच्यामध्ये लहान पिल्ले, बोकड यांच्या सर्वांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, असेच दर शनिवारी आपले बाजारचे व्हिडिओ असतात, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शिरूरच्या बाजारमध्ये काय भाव जनावरे विकले जातात याची सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवट पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता मी शिरूरचा बाजार.
पाडा पाहिजे.
पहा मित्रांनो, आज शिरूरच्या बाजारमध्ये नवीनच क्वालिटीचा माल विक्रीसाठी आलेला आहे. कोणती जाते दादा? समोर या.
शिरोही आहे, तोतापुरी आहे.
हां, किती नग आहेत सगळे?
आता इथं शिल्लक 16 नग आहेत.
होय, मग आता याच्यात फिमेल किती आहे, मेल किती?
सगळ्या फिमेल आहेत आता.
सगळ्या फिमेल आहे. काय रेट सांगितलंय बरं?
शेळ्यांचे सांगतोय 22,000 प्रत्येकी.
प्रत्येकी? हम्म.
आणि ते पाठींचे 18,000 रुपयांनी. तोतापुरीच्या पाठी या इथं समोर.
कोणत्या पाठी थोड्या एक? हे पहा मित्रांनो, ह्या तोतापुरीच्या पाठी आहेत.
काय
18,000 रुपये किंमत सांगितली प्रत्येकी आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे आहेत.
हे 5 नग आहेत, 5 नग आहेत.
बघू शकता, तोतापुरी खूप छान सुंदर क्वालिटीचे आहेत. तुमचा नंबर सांगा.
9766224920.
बरं, फायनल या पाठींचा काय रेट होईल?
फायनल 16,000 रुपये.
पहा मित्रांनो, खूप छान सुंदर पाठी आहेत आणि फायनल रेट यांचा 16,000 रुपये होणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. साधारणपणे किती दिवसाच्या पाठी असते ना?
दादा हे 4-4 महिन्याच्या पाठी.
शिरोई आहेत ना, शिरोई सारे.
पहा, ह्या 4-4 महिन्याच्या पाठी आहेत आणि खूप छान.
दादा डायरेक्ट अजमेरचा माल आहे, इथला माल नाही.
हां, आणि अजमेरवरून माल आणलेला आहे आणि खूप छान
ब्रीडिंग केलेलं नाही, क्रॉसचा नाही, प्युअरचा माल आहे.
प्युअर माल आहे, क्रॉस वगैरे केलेला नाही आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या पाठी पहा, बघू शकता.
काय सांगितलं, काय सांगितलं हो शेठ? मालक कोण आहे?
बोला ना दादा.
बोला ना, याचे पाठी कोणते?
5 पाठी आहे तोतापुरीच्या.
कोणते? हा,
ही एक आहे.
तोतापुरी जात बघू शकता, खूप छान सुंदर क्वालिटीच्या. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे दादांनी, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. अजमेरी माल आणि खूप जबरदस्त आहे.
पाच आहे. हा दादा पाठी आहेत अजून त्या.
पाठी कोण द्यावा लागेल?
हो.
आणि शिरोई जातीच्या शेळ्या पण आहेत. दादा, शिरोईच्या शेळ्यांची काय किंमत सांगितली?
हा शेळ्यांच्या 22,000 रुपयांनी सांगतोय दादा.
शिरोईच्या शेळ्यांची काय किंमत सांगितली? तर पहा, इकडे शिरोईच्या शेळ्या आहेत, खूप छान सुंदर आहेत आणि 22,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितलेली आहे.
त्याच्यातले दादा आपण 11 नग विकलेत, गेलेले 11 नग सकाळी विकून गेलेत.
हा, याच्यातले 11 नग यांनी सकाळी विकलेले आहे. काय रेटने विकले?
त्याच्यात काय 20,000 आणि काही 19,000 असे विकले.
आता कोणते राहिले मग?
आता एवढे इथं राहिले ते आहे, ते गेले, ते इथे गेले.
त्या काय ती पलीकडली आहे ना. इकले म्हणतो, गेल्या का त्या?
हा बोला ना दादा.
नाही नाही, ती पलीकडली. कोणती?
22,000.
ती पायात खेळायची.
खूप छान सुंदर शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, सोडे का तिला खाली?
आपल्या महाराष्ट्रात अशी जात कुठेही भेटणार नाही.
बोला दादा, किती घेते आता?
खाली
खूप छान सुंदर क्वालिटी आहे पहा.
नाव दादा वस्तू बघा.
काय सांगितलं तिचं? ए इकडे सोने काय म्हणतो?
बघा
पक्क कर म्हणा.
बघा.
दादा, तुमचं गाव कोणतं? समजा तुमच्याकडे यायचं म्हणलं तर तुमचा पत्ता सांगा ना.
राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
राजुरी.
राजुरी.
आम्हाला याचा आला असता चालू व्हिडिओ राहुरीचा.
दादा क्वालिटी तोतापुरीच्या पाचशे पाचशे त्याच्यात मग एक 4 तोतापुरीची आहे, एक गुजरीची आहे.
ती दुसरी आहे.
व्हिडिओ काय सांगितली किंमत तिची? 22,000. हे दोन पिल्ले की तिचे? पहा मित्रांनो, ह्या शेळीची 22,000 किंमत आहे आणि दोन पिल्ले आहेत. पाठबोकड आहे का? दोन्ही पाठी आहेत. आपल्या घरची का दादा? यांची काय किंमत सांगितली?
35.
35,000. तुमचा नंबर सांगताय? नाही का? पहा इकडं खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आल्या आहेत विक्रीसाठी. कोण आहे मालक? कोण आहे? अरे मालक राम राम. राम राम शेठ. किती आहेत?
15 आणल्यात.
15 आणल्यात काय? काय किंमत सांगितली?
त्यांचं सांगतोय 22,500 रुपयांनी.
प्रत्येकी?
हा, प्रत्येकी.
किती दिवसाचे आहेत रेट?
आता हे 4-4.5 महिन्याच्या गाभण आहे.
तर पहा मित्रांनो, 4-4.5 महिन्याच्या गाभण आहेत आणि खूप चांगल्या शेळ्या आहेत. फायनल काय रेट आहे?
22,000 रुपयांनी देऊ.
फायनल 22,000 रुपयाने आहेत. तर तुमचा नंबर सांगा.
9881537518.
तर पहा खूप चांगल्या शेळ्या आहेत आणि त्यांनी त्यांचा नंबर सांगितला आहे. तर कोणाला पाहिजे नसेल तर घरीसुद्धा मिळतील.
हा, घरी पण उपलब्ध आहे.
हा, घरीसुद्धा उपलब्ध आहे. तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा आणि खूप चांगल्या मापाच्या आहेत, मोठ्याला शेळ्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. नमस्कार दादा, किती शेळ्या आहेत सर्व?
नमस्कार, बोला. काय आहेत ना 10-12 शेळ्या आहेत.
12 आहेत.
हा,
बरं, गामणी खाट्या कशा आहेत?
काही लागलेले आहे, काही गेलेले आहेत, काही गाबणे आहेत. अशा
काय किंमत सांगितली यांची?
तुम्हाला आता घेता ना तशी. आता हे लागलेले आहे पाठरा 2 3 13 13 आहे सांगतो.
हा,
1 2 3
आपण तरी बस सरासरी साधारणपणे कशी किंमत होईल?
साधारणपणे सर सर देऊ 12,000. हा, पण लागलेले आहे बरं शेळ्या.
तर पहा मित्रांनो, 12,000 सरासरी.
हा, पक्के अजून उमटलेले नाहीत.
तर पहा मित्रांनो, 12,000 सरासरी या शेळ्या मिळणार आहेत.
दोन येलेले आहे मोठ्याले शेळ्या, ते 40,000ला देऊ. पहा, ती एक आणि ही एक, ते 4 बकरे आहे पुढचे.
गामणी सरासरी 12,000 मिळते. आणि वेलेल्यांची काय किंमत आहे?
40,000ला दोन, 20,000ला.
40,000 दोन म्हणजे 20,000 रुपये.
हा, ही काळी मोठी आणि ती लाल लाल एक. हा, 8605902970.
तुमचा नंबर सांगा बरं. पत्ता पूर्ण.
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
घोडे. तर पहा मित्रांनो, यांच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्या घरीसुद्धा उपलब्ध आहेत ना?
हा, आहेत ना, आहेत ना.
तर घरीसुद्धा मिळतील.
गाभण जनलेल्या काठेवाडीमधलं काठेवाडी लागत्यान, बिटल क्रॉसच्या भेटत्यान.
सगळ्या प्रकारच्या शेळ्या यांच्याकडे आहेत.
हा,
तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की.
हा बाई पाटे पाहिल्यावर बिटल क्रॉसची दोनदा
काय किंमत आहे तिची?
12,000 रुपये.
फक्त
हा, बिटल क्रॉसची पाटे तो चौशी आत्ताशी
खाली
लागलेली आता.
आता लागलेली.
हा, 12,000 देऊ पाहिल्यावर पाटे आहे ना.
बघा ह्याच बोकडाच्या पैदाशी.
हा का? हा कोणा तुमचाच आहे का?
आपलाच आहे.
काय किंमत सांगितली याची?
याचं 30,000 रुपये सांगतोय.
पहा मित्रांनो, बिट्टलचा बोकड आहे आणि 30,000 रुपये किंमत सांगितली. दाती कसा आहे?
सहा जाती असं. सहा जाती.
म्हणजे 6 दाती आहे. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल 27,000 रुपयाला द्यायचं.
27,000ला फायनल होईल. तर पहा, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या प्युअर बिट्टलचा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे.
हा प्युअर बिट्टलचा आहे.
नंबर सांगा तुमचा परत एकदा भाऊ.
9881537518.
तर पहा, यांच्याकडं सर्व प्रकारच्या शेळ्या विक्रीसाठी असतात. तर नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असेल. हा बिट्टलचा मेल आहे, जरी नाही खपला तर घरी जाऊन सुद्धा तुम्हाला मिळेल.
याला घ्या. हे पळाल तर मग हे पळकोटा म्हणून टाका त्यात.
<laughs>
घेतलं ना?
काढतो का सारे बाजारची?
हा
युट्यूबला असता का? युट्यूबला चॅनल चॅनल
युट्यूब हा युट्यूब चॅनल आहे. कोणचा आहे?
आपल्या दादा.
युट्यूब आहे.
अरे वा, एक नंबर वाला आलाय.
बोला बोला, युट्यूब चॅनल चालू बोला.
हो, हे काय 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 काय
हा ठीक आहे. असं बरं आहे, असं बरं आहे. ए इकडे युट्यूबला तुम्ही किती गेले युट्यूबला? असं फिरून इकडे बाय, इकडे बाय. असा सांगा किंमत.
दादा, ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
दोनशे 45 सांगा दादा.
हा
45.
45 सांगते. हा
45,000 रुपये जोडी सांगितली. बघा, हरण नुसते हरणच आहेत.
माय लेकर आहे. हे बोकड आहे दोन दात, गाभण.
काठेवाडी म्हणा, काठेवाडी जात, काठेवाडी जाते.
काठेवाडी जाते, खूप छान सुंदर आहे.
युट्यूबला चालू आहे. शिळी दाखव त्यांना.
शेळ्या इकडे कर भाऊ. शेळ्यांची काय किंमत सांगितली?
हे 25 25 सांगतो. गाभण आहे दोन्ही.
पहा, 25-25 हजार रुपये रेट आहे यांचा. आणि दोन्ही शेळ्या गामन आहे. खूप
एक शिरोळी, एक उस्मानाबादी.
एक शिरोई आणि एक उस्मानाबादी. फायनल काय होईल?
देऊ का मी काय ज्यादा करू? 20 20 21 नाही देऊ.
साधारणपणे फायनल 20 होती ना असं त्यांचं आहे. तर तुमचा नंबर सांगा.
या 72 19 80 62 37.
हां, परत एकदा सावकाश सांगा.
72 19 80 62 37.
हां, आणि पत्ता सांगा संपूर्ण.
अहमदनगर घोडेगाव.
ह्या शेळ्या पहा, खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहेत. असं इकडे फिरावं त्या दोन्हीला.
एक बोकड आहे दादा.
एक बोकड आणि एक फिमेल आहे, मेल आणि फिमेल.
हा, नाही शेळी भाऊ गाभण पक्की आहे.
ही गामन आहे का?
हा, गाभण आहे, गाभण.
काय सांगितलं दादा शेळ्यांचं?
17,500.
17,500 प्रत्येकी.
प्रत्येक.
किती दिवसाचे कामं आहेत?
आता 15 दिवस आलेले आहेत.
होय. फायनल?
फायनल 16,000 देणार.
बरं, तुमचा नंबर सांगा.
8669224351.
पत्ता?
वाळूंज पारगाव.
पहा मित्रांनो, चांगल्या शेळ्या आहेत आणि 17,000 रुपये किंमत सांगा, त्यात कमी सरस करून मिळेल. तर या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकता.
नाही, त्याच्यात काही गाभ नाही झाला काही सध्या. पाठी आहेत बघा.
काय सांगितलं जोडीचं?
45.
45 फायनल?
फायनल कमी जादा होते. एकीला बोकडे आहेत, एकीला पाठी आता.
दोन बोकडे एकीला आणि एकीला दोन पाटी.
पाठी पाठी. दोन पाठी.
अरे वा. तुमचा नंबर सांगा.
9975516187.
तर पहा मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर दादानी नंबर वगैरे किंमत सांगितलेली आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.